आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. PM Surya Ghar योजनेचं उद्दिष्ट पुढील 2 वर्षात 1 कोटी घरांच्या छतावर सोलर रूफटॉप यंत्रणा बसवणं हे आहे. लोकांनी या महत्वाकांक्षी योजनेत उत्साहानं सहभाग घेतलाय. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी अर्थात MSEDCL तर्फे 20 लाख घरांच्या छतांवर सौर ऊर्जा रूफटॉप बसवण्याचं लक्ष ठेवून संपूर्ण भारतातील सर्व डिस्कॉम्सनी त्यांचं स्वतःचं लक्ष निर्धारित केलंय. मात्र पोर्टलच्या अपग्रेडेशनमुळे अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. सध्या महाराष्ट्रात सुमारे 14 लाख अर्ज प्राप्त झाले आहे. त्यापैकी 81,947 अर्जदारांनी त्यांची कागदपत्र देखील सादर केली आहेत आणि त्यांची दुसऱ्या टप्प्यातील प्रक्रिया सुरू आहे. सुमारे 7,000 घरांवर सोलर सिस्टम बसवण्यात आली असून त्यांच्या घरांमध्ये मीटरही लावण्यास सुरुवात झाली आहे, अशी माहिती All India Renewable Energy असोसिएशनतर्फे आज नागपुरात आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल संध्याकाळी कन्याकुमारी इथल्या स्वामी विवेकानंद स्मारकात ध्यानधारणा सुरू केली. ध्यानधारणेला सुरुवात करण्यापूर्वी त्यांनी भगवती अम्मन मंदिरात दर्शन घेतलं. उद्या विवेकानंद स्मारकाजवळच्या तिरुवल्लुवर यांच्या 133 फूट उंच पुतळ्याला मोदी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करतील आणि त्याच दिवशी ते त्रिवेंद्रम मार्गे दिल्लीला पोहोचणार आहे. दरम्यान मोदी यांच्या दौऱ्यामुळे किनारपट्टीच्या भागात तसंच सागरी सुरक्षा कडक करण्यात आली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेनं 1991 नंतर पहिल्यांदाच ब्रिटनवरून 100 टनांपेक्षा जास्त सोनं आपल्या तिजोरीत स्थलांतरित केलंय. सोन्यासारख्या मौल्यवान धातूची इतक्या मोठ्या प्रमाणावर भर तिजोरीत वळण्याची ही पहिलीच वेळ आहे. गेल्या काही काळापासून रिझर्व्ह बँकेनं सोनं खरेदी करायला सुरुवात केली होती. हे सोनं परदेशात जमा होत होतं. आता त्यापैकी काही सोनं भारतात आणण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. बँक ऑफ इंग्लंडमध्ये अनेक देशांच्या केंद्रीय बँकांचा सुवर्णसाठा मोठ्या काळापासून ठेवला जातो. महाराष्ट्र शासनानं नागपूरजवळ वारंगा इथं कविकुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाला 50 एकर जागा उपलब्ध करून दिली आहे. या जागेवर आंतरराष्ट्रीय शिक्षण केंद्र आकाराला येत आहे. सत्र 2024-25 पासून वारंगाच्या नव्या अभिनव भारती शैक्षणिक परिसरामध्ये विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेश प्रक्रियेला प्रारंभ झालाय. नॅकद्वारे A+ श्रेणी प्राप्त कविकुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाच्या वारंगा केंद्रामध्ये वैविध्यपूर्ण शैक्षणिक अभ्यासक्रम असून यामध्ये MA ज्योतिर्विज्ञान, हिंदू स्टडीज, संस्कृत बहुशाखीय, MSc योगिक सायन्स अशा विविध अभ्यासक्रम उपलब्ध आहेत. नाटो संघटनेच्या सदस्य देशांनी युक्रेनला पाठिंबा जाहीर केला आहे. त्यासंदर्भात जुलै महिन्यात वॉशिंग्टनला शिखर बैठक होणार आहे. त्याच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी पॅराग्वेत 2 दिवसांची अनौपचारिक बैठक होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.